चला नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navodaya mission online platform मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहा, या चॅनलवर या ठिकाणी आपण स्कॉलरशिप इयत्ता चौथी मधील गणिताचे सर्व स्वाध्याय या ठिकाणी नवीन सिलेबसनुसार घेत आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार आहे. तर या चॅनलवर आज आपण स्कॉलरशिपचा सातवा धडा चौथीचा समविषम संख्या हा घेणार आहोत. या अगोदर या चॅनलवर तुम्हाला एक पहिला धडा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह वाचन व लेखन, त्यानंतर दुसरा धडा पाच अंकी संख्यापर्यंतचे वाचन आणि लेखन, तिसरा धडा स्थानिक किंमत, त्यानंतर दर्शनी किंमत विस्तारित मांडणी, चौथा धडा मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या व विस्तारित मांडणी, त्यानंतर संख्यांची तुलना, चढता उतरता क्रम एक ते एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांचं या ठिकाणी आधारित प्रश्न इथपर्यंतचे व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला या ठिकाणी नक्की सबस्क्राईब करा. आता आपण वेळ न घालवता आपल्या या ठिकाणी प्रश्नाला सुरुवात करा. पहा, नवोदयची जर तुम्हाला तयारी करायची असेल किंवा करत असाल ऑनलाईन तर प्ले प्ले स्टोअरला जायचं, Navodaya mission app download करायचं. भरपूर या ठिकाणी ते ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी तुम्हाला काय काय उपलब्ध करून दिलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच गोष्टी तुम्हाला पेपर वगैरे फ्रीमध्ये पण आपण या ठिकाणी देत असतो. ठीक आहे, चला वेळ न घालवायचा तुमचा सातवा धडा सुरू केला आहे, समविषम संख्या यामधील स्वाध्याय आणि या ठिकाणी पहिलं गणित तुमच्या समोर द्या लक्षात. तर प्रश्न काय सांगितला इथं, प्रश्न पहिला, एक ते शंभर यामध्ये तीन अंकी विषम संख्या किती? पहा या ठिकाणी एक ते शंभर मध्ये आपल्याला तीन अंकी आणि विषम संख्या विचारल्या विशेष म्हणजे तर एक एक ते शंभर मध्ये तीन अंकी संख्या आहे एकच, कुठली? ती म्हणजे शंभर आहे. हे तुमच्या लक्षात आलं. बाकीच्या सर्व संख्या दोन अंकी आहेत आणि एक अंकी आहे. ही संख्या अशी आहे की तीन अंकी आहे, पण इथं विचारलंय तीन अंकी विषम संख्या किती आहे. आता ही जी संख्या आहे ती कशी आहे, विषम आहे का? नाही, ही संख्या आहे सम. कशी आहे? सम. म्हणून एक ते शंभर मध्ये तीन अंकी विषम संख्या एकही नाही, म्हणजे याचं उत्तर द्यायचं शून्य. काय द्यायचं? शून्य. लक्षात आलं? ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा प्रश्न दुसरा सर्वांना दिसतोय, पुढील पैकी तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती? आताच आपण पाहिलं काय? शंभर. पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक या ठिकाणी तीन, इथं दिलेलं आहे छप्पन या संख्येच्या आधी क्रमाने येणारी सहावी समसंख्या कोणती? तर सर्वात अगोदर ही संख्या कोण आहे? छप्पन. ही पण संख्या कशी आहे? समच आहे, बरोबर आहे. आता या आधीची क्रमाने येणारी सहावी संख्या पाहिजे आपल्याला. तर आपण असं पण काढू शकतो, एक एक संख्या मागे जाऊ, पण या ठिकाणी क्रमाने सहावी म्हटलं ही संख्या समी समच आहे, म्हणजे काय करायचं, दोन गुणिले सहा करायचं, म्हणजे या ठिकाणी बारा. आणि डायरेक्ट हे जर बारा आपण या संख्येनं वजा केले तर सहावी क्रमाने येणारी मागची संख्या येणार आहे. आणि पुढील म्हटलं तर हे अधिक करावं लागतं, काय करावं लागतं? अधिक. ठीक आहे, याचं उत्तर येणार आहे चौवेचाळीस, ऑप्शन क्रमांक एक. आता तुमच्यासाठी हाच प्रश्न, पण छप्पन या संख्येच्या नंतर कशी नंतर क्रमाने येणारी सहावी समसंख्या कोणती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. आता चार नंबरचा प्रश्न आहे. इथे दिले एक शून्य तीन चार पाच हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान समसंख्या या ठिकाणी कोणती? तर लक्षात घ्या, अगोदर याच्यातल्या समसंख्या ऑप्शन मधल्या जर काढल्या तर पहा पहिला ऑप्शन आणि शेवटचा ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल झाला. आता या दोघांमध्ये कोण लहान संख्या दिसते तर ऑप्शन क्रमांक तीन. असं इतक्या सोप्यामध्ये याचं उत्तर काढू शकतो आपण, त्याच्याकडून संख्या सुद्धा बनवायची गरज लागणार नाही. ठीक आहे, चला पुढे जायचं. पहा पुढील प्रश्न आहे. आता प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी कोणत्या स्थानावरील अंकाची स्थानिक किंमत विषम संख्या असू शकेल? पहा आता स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आपला धडा झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला लक्षात येते स्थानिक किंमत काढताना आपण कुठल्या स्थानावरती संख्या आहे त्याच्यानुसार त्याची स्थानिक किंमत काढत असतो. पण सरासरी स्थानिक किंमत काढताना ती येणारी किंमत जी असते ती समच असते, परंतु कुठल्या स्थानावर अंकाची स्थानिक किंमत विषम देखील असू शकते, तर तो अंक एकक स्थानी असल्यानंतरच त्याची स्थानिक किंमत विषम येऊ शकते. लक्षात आलं कसं? समजा एखादी संख्या लिहून दाखवतो तुम्हाला. आता पहा एकक स्थानी किती आहे? तीन. त्याची स्थानिक किंमत किती? तीनच. म्हणून या ठिकाणी याचं उत्तर एकक हे उत्तर बरोबर. चला पुढील प्रश्न आहे सहा नंबरचा. जर एक विषम संख्या म असेल तर तिच्या लगतची पुढची विषम संख्या कोणती असेल? तर पहा या ठिकाणी म ही एक विषम संख्या आहे, बरोबर आहे. त्याच्या पुढील संख्या म्हणजेच काय? एम प्लस दोन.
तर ऑप्शन क्रमांक दोन तीन मध्ये पाहिलं जाते. आता हे कसं लक्षात घ्या, समजा एम म्हणजे आपण कुठली संख्या धरा तीन, सर आपण एम म्हणजे तीन घेतो, त्याच्या पुढची विषम संख्या कोणती असते? पाच, बरोबर आहे. मग कितीने वाढली? दोन ने. म्हणजे लगतच्या दोन विषम संख्येमध्ये दोनचा फरक असतो, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा प्रश्न क्रमांक सात समोर तुम्हाला इथे विचारले, दोन विषम संख्यांच्या बेरजेला दुसऱ्या एखाद्या विषम संख्येने निशेष भाग जात असेल तर येणारा भागाकार दर्शवणारी संख्या पुढीलपैकी कोणती असू शकते? पहा हा जरा थोडासा प्रश्न आपल्याला सोडवायचा विचार करू. पहा दोन विषम संख्यांच्या बेरजेला दुसऱ्या एखाद्या विषम संख्येने निशेष भाग जात असेल तर, आता कुठल्याही विषम संख्या घेऊ शकतो आपण. आपण समजा घेतल्या कुठल्या विषम संख्या घ्यायच्या, समजा आपण घेतली एक तीन आणि दुसरी विषम संख्या समजा पाच आठ वीस एक नाही, त्यानंतर सात आणि नऊ घेतली सोळा, विषम संख्येने भाग जाते. त्यानंतर अकरा आणि नऊ जर घेतलं तर बेरीज किती आली? वीस. आता वीस ला विषम संख्येने भाग जातो, कोणत्या विषम संख्येने जातो? पाच ने, पाच चौक वीस. काय उत्तर आलं आपलं? चार. ठीक आहे, तर आपल्याला ऑप्शन मध्ये चार दिसत नाही. ठीक आहे, आता ऑप्शन मध्ये चार दिसत नाही, त्याचं उत्तर चारच्या पटीतली बारा संख्या हे बी देऊ शकतो, कारण येणारं उत्तर सम आहे आणि सम असणारा ऑप्शन फक्त एकच आहे. दुसऱ्या एखादी संख्या घेऊन आपण पाहू शकतो. कसं पाहूया लक्षात घ्या. त्यानंतर आपण संख्या घेतली अकरा आणि घेऊया एकवीस, यांची बेरीज किती आली या ठिकाणी? बत्तीस. बत्तीस ला कुठल्या संख्येने भाग जातो का? नाही जात, विषम संख्ये. तर हे लक्षात घ्या तुम्ही. तर आपण अकरा आणि नऊ या दोघांची जर बेरीज केली तर यांची बेरीज येते वीस. यांना जर आपण विषम संख्या पाच ने भाग दिला तर उत्तर चार येईल, पण चार ही संख्या सम आली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की दोन विषम संख्याच्या बेरीजेला दुसऱ्या एखाद्या विषम संख्येने विशेष भाग जात असल्यास येणार उत्तर ही समसंख्या आहे असं आपण देखील म्हणू शकतो. ठीक आहे, तर असं आपण याला सोडूया. ठीक आहे, समजायचं पुन्हा. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? सत्य म्हणजे बरोबर आहे. पाच दोन विषम संख्येचा गुणाकार विषम संख्या असतो. आता हे आपण सोडवायचं. कुठल्याही दोन विषम संख्या घ्या, पाच म्हणजे सात घ्या, साता पाचा तीस. पहा, दोन विषम संख्येचा गुणाकार विषम संख्या आला. अरे आणखी दुसरी एखादी संख्या घेऊ का? अकरा गुणिले तीन, अकरा त्रिक तेहतीस, विषमच आला. आणखी दुसरी एखादी संख्या घ्या, सतरा गुणिले तीन घ्या, सतरा त्रिक एकावन्न. म्हणजे ऑप्शन क्रमांक एकच उत्तर बरोबर आहे. पुढे ऑप्शन वाचायची गरज आपल्याला या ठिकाणी पडली नाही. चला पुढील प्रश्न, पाच क्रमवार समसंख्यांची बेरीज पुढीलपैकी कोणती असेल? तर पाच क्रमवार समसंख्या घेऊया कुठल्याही. तर पहा, आता पाच क्रमवार संख्या आपण सोप्या घेऊ. दोन दोन पासून दोन, त्यानंतर त्याच्या पुढे चार, सहा, आठ आणि दहा. किती? पाच क्रमवार समसंख्या घेतल्या, यांची बेरीज करायची. पहा, दहा, दहा वीस, दहा तीस. किती आली बेरीज? तीस आली. आता एक एक वाक्य वाचू. पहा, पहिलं वाक्य, पहिल्या संख्येची दुप्पट. पहिल्या संख्येची दुप्पट. पहा, पहिली संख्या काय? दोन. दोनची दुप्पट किती आहे? चार. उत्तर चार आलेले का? नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल. दोन, दुसऱ्या संख्येची पाच पट. दुसरी संख्या कोण आहे? चार. चारची जर पाच पट केली तर चार पंचे वीस. वीस उत्तर आले का? नाही, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल. तिसऱ्या संख्येची पाच पट. आता तिसरी संख्या म्हणजे सहा. मग सहाची पाच पट करा, सहा पंचे तीस. उत्तर तीस आलंय, इथं बेरीज तीस आली, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर आपलं या ठिकाणी बरोबर असणार आहे. ठीक आहे, समजायले का? सर पुढील प्रश्नाकडे वळूया. पाहता प्रश्न क्रमांक दहा. दहा नंबरच्या प्रश्नामध्ये सांगितले पहा, एक ते वीस पर्यंतच्या संख्यामधील विषम संख्यांची बेरीज आपल्याला विचारली. तर एक ते वीस पर्यंतचे विषम अंक आपल्याला या ठिकाणी कुठले आहेत? तर पहा, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस. लक्षात आलं? पहा, हे एकोणवीस आणि हा एक किती झाले? वीस. लक्षात येईल? वीस घेऊन घेऊया इथं. ठीक आहे. त्यानंतर पहा, हे तीन, हे सतरा, किती झाले? वीस. त्यानंतर परत हे पाच, हे पंधरा, किती झाले? वीस. परत हे सात, हे तेरा, किती झाले? वीस. परत हे दोघांची बेरीज वीस. आता लक्ष द्या, एक, दोन, तीन, चार, पाच, वीस, वीस पंचे शंभर. ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर आपलं या ठिकाणी अगदी बरोबर येणार आहे. ठीक आहे, लक्षात येत आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. आता पहा प्रश्न क्रमांक या ठिकाणी पहा, आपण या धड्यामध्ये दहाच प्रश्न आहे. आपण दहा दहा प्रश्नाची सर्व उत्तर स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये या पुढील धडा घेऊन येणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.